समाजात असे काही लोक आहेत ते धनसंपदा प्रतिष्ठा मिळवण्यात व्यस्त आहेत. मात्र समाजात असेही काही लोक आहेत ते धनसंपदा प्रतिष्ठा नको, मात्र समाजात धार्मिक आणि सामाजिक कार्य करून समाजातील तरुण पिढीसमोर एक नवा आदर्श उभा करतायत. याची प्रचिती सध्या धुळे तालुक्यातील गोताणे येथील समाधान महाराज तथा समाधान वेडू हाके यांच्याकडे पाहून येत आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोताणे येथील शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना पाण्याची बॉटल म्हणजेच वॉटर बॅगचं वाटप करण्यात आलं. गोताणे गावातीलच सामाजिक व धार्मिक क्षेत्रात अत्यंत मोलाचे असे कार्य करणारे तसेच संपूर्ण पंचक्रोशीत समाधान महाराज म्हणून ओळखले जाणारे विठुसाई कंस्ट्रक्शनचे मालक श्री समाधान वेडू हाके यांनी समाजाचा आपण काही देणं लागतो या उक्तीप्रमाणे आपल्या हातून समाजकार्य घडो या उद्देशाने सामाजिक बांधिलकी जपत जिल्हा परिषद शाळेतील सर्व दोनशे ऐंशी विद्यार्थ्यांना चांगल्या दर्जाची व उत्तम क्वालिटीची थर्मास वॉटर बॅग पाणी बॉटलचे स्वखर्चाने वाटप केले. विद्यार्थ्यांना पाणी बॉटल मिळाल्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावरील उत्साह व आनंद पाहून आदरणीय समाधान महाराजांचे विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी व ग्रामस्थांमधून श्री समाधान भाऊ श्री कमलाकर पाटील सर यांनी कृतज्ञता व्यक्त केली, तसेच त्यांचे कौतुक देखील केले. या स्तुत्य उपक्रमाबद्दल त्यांचे मनस्वी आभार देखील मानले. या कार्यक्रमासाठी कार्यक्रमाचे अध्यक्ष समाधान भाऊ हाके तसेच प्रमुख पाहुणे गावातील ज्येष्ठ नागरिक व सामाजिक कार्यकर्ते साहेबराव दगडू पाटील, भाईदास रघुनाथ पाटील, भगवान कत्तू पाटील, समाधान भटू पाटील, दाजभाऊ संतोष पाटील, युवराज ससुलाल पाटील, भूषण रघुनाथ पाटील, स्वप्नील ससुलाल पाटील, विठोबा हिरामन पाटील, भाऊसाहेब पद्मोर, मनोहर पाटील, भटू अर्जुन पाटील, श्री समाधान भाऊ हाके यांचे मित्रपरिवार, गावातील पोलीस पाटील मधुकर सतुलाल पाटील, गावातील कर्तव्यदक्ष पत्रकार रत्नाकर भाऊ चव्हाण, शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा ज्योतिताई पाटील, शाळेतील पदोन्नती मुख्याध्यापक झुलाल पाटील, उपशिक्षिका साधना खैरनार मॅडम, श्रीमती वंदना वेंडाईत madam, Shrimati Rukma Patil madam, Shrimati Jyoti Pardeshi madam, Shri Vijay Deore sir, Jagdish Pardeshi sir, Diwakar Pardeshi sir व विद्यार्थी मोठ्या संख्येने विद्यार्थी व ग्रामस्थ उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्रीमती साधना खैरनार मॅडम व सूत्रसंचालन जगदीश परदेशी सर यांनी केले. आभार विजय देवरे सर यांनी मानले. शेवटी अध्यक्षांच्या परवानगीने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
आज आपल्या गोताणे गावाच्या जिल्हा परिषद मराठी शाळेमध्ये आमच्या गावातील आध्यात्मिक क्षेत्रात काम करत असणारे व्यक्तिमत्व आदरणीय समाधान भाऊ हाके आजपर्यंत आध्यात्मिक क्षेत्रामध्ये फार मोठं काम केलेलं आहे. यावर्षी आमच्या जिल्हा परिषद मराठी शाळा गोताणे येथे त्यांनी शाळेला भेट म्हणून मुलांना पिण्याच्या पाण्याची वॉटर बॅग, अतिशय चांगल्या दर्जाची वॉटर बॅग त्यांनी मराठी शाळेतल्या मुलांना दिलेली आहे. आज या समाज जीवनामध्ये काम करत असताना बरेच पालक हे गरिबीला खेळून असतात, त्यांच्या मुलांचं स्वप्न पूर्ण होत नाही. त्यामुळे त्यांनी स्वतःच्या पदराच्या पैशाने आज आमच्या मराठी शाळेतल्या मुलांना अतिशय उत्कृष्ट अशी दिवसभर पाणी थंड राहील एवढी छान बॉटल त्यांनी स्वकष्टाने स्वतःच्या पैशांनी आपल्या जिल्हा परिषद मराठी शाळेतल्या सर्व विद्यार्थ्यांना देऊन त्यांनी आज मोठा इतिहास रचलेला आहे. सामाजिक देणं या नात्याने समाजाची सेवा करावी या उद्देशाने समाधान भाऊने सुरुवात अतिशय चांगल्या पद्धतीने म्हणजे आमच्या लहान मुलांपासून केलेली आहे. समाधान भाऊंच्या वतीने त्यांना आम्ही जेव्हा विचारलं, त्यांनी सांगितलं माझ्या हातून असं चांगलंच कार्य घडत राहो, याच्यासाठी मला कितीही त्रास झाला, मला व्यक्तिगत जीवनात पैशाला महत्त्व न देता मी लोकांची सेवा करण्यासाठी हा उपक्रम आयोजित करतो. याच्या पुढे देखील समाजाची सेवा करता यावी या उद्देशाने त्यांच्या परीने जी मदत लागेल ती झोकून देऊन ते करण्यास तयार आहेत. आणि मराठी शाळेतल्या सर्व विद्यार्थ्यांना पाण्याची बॉटल देऊन त्यांनी हा कार्यक्रम अतिशय छान पद्धतीने राबवला आहे. त्यामुळे आमच्या मराठी शाळेच्या सर्व स्टाफने त्यांचे आभार व्यक्त करून समाधान व्यक्त झालेलं आहे आणि मुलांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे त्या आनंदाने समाधान भाऊचं मन अतिशय प्रज्वलित होऊन खूप समाधानी झालेलं आहे.